जय भीम, नमो बुद्धाय। स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये। जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा।
सुनो सुनो सिद्धांत कथा। Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ
श्रद्धांजली गीत गाता अश्रू नयना येतसे। सूर्य चमकतो जसा आकाशी, तसा तो चमके या भारता।
तसा तो चमके या भारता। तसा तो चमके या भारता।
बढ़िया है क्या?
कार्यक्रम होऊ दे ना का?
आजचा दिवस आपणा सर्वांना माहीतच आहे, 6 डिसेंबर 2024। दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, जगाला आपल्या कार्याची गवसणी घालून विद्वान डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाला जवळपास 68 वर्ष पूर्ण झालेले आहे। यासाठी संपूर्ण आयुष्य वेचता वेचता बुद्ध अँड धम्म या पुस्तकाचं अखेरचं लिखाण करून आजच्याच दिवसाला त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला होता आणि ते आपल्यातून निघून गेलेले होते। तर या महामानवाचे या वंचित, शोषित, दलित, पीडित समाजावर एवढं ऋण आहे की आपण रोज स्मरण करून जरी आपण त्यांच्या कार्याला गवसणी घालण्याचा प्रयत्न जरी केलो तरी आपण 10 जन्म घेतले तरी आपण ते पूर्ण करू शकत नाही. ताट मानेने जगण्याचा, स्वाभिमानाने जगण्याचा, तुम्हा आम्हाला इतर घटकाशी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या गोष्टीमध्ये संघर्ष करण्याचा जो अधिकार बहाल करून हे महामानव गेले, या महामानवाला आज संपूर्ण जग त्यांच्या कार्याला, त्यांच्या स्मृतीला आज वंदन करत आहे. त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आपण आपल्या गावात काही का उशीर का होईना आपण त्या दिवसावर आपण हा कार्यक्रम साजरा करीत आहोत, त्या महामानवाच्या कार्यास अभिवादन करीत आहोत. तर ही असा एकोप्याने येऊन अशा प्रकारचा कार्यक्रम घडवून आणणं खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. सामाजिक एकता अशा प्रकारचीच दिसावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. बाकी वैचारिक मतभेद असतात, परंतु सामाजिक कार्य कोणत्यासाठी, सामाजिक उपक्रमासाठी आपण एकत्रित यावं ही मी पंच कमिटीच्या वतीने सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्व या प्रसंगी या तर आपण इथे शांत चित्ताने सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. तरी सर्वांनी आपापल्या जागेवर बसून दोन्ही हात जोडून शांत चित्ताने माझ्यासोबत सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. मनामध्ये स्मरण करून माझ्यासोबत सामुदायिक त्रिशरण पंचशीलास सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी तीनदा प्रणाम करायचा आहे. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांनी सामुदायिक त्रिशरण. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादापदं समादियामि। कामेसु।
महाकारुणिक तथागत भगवान गौतम पूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तीनदा प्रणाम करावा।
जयघोष पाहिजेच नाही.
नाही, पाहिजे नाही, पण आता ते
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धांत कथा.